नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की सनराईज कंपनीमध्ये जॉईनिंग होण्यासाठीचा जो फॉर्म आहे तो फॉर्म फिलअप कसा करायचा. ओके, सो तुम्हाला व्हॉट्सअपवर जायचं आहे. हा आपला मेंबरशिप फॉर्म आहे, हा तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे आणि ज्याला पाठवायचा आहे त्याच्या नंबरवर जाऊन हा पेस्ट करायचा आहे. ज्या मेंबरला जॉईन करायचं आहे त्या मेंबरचं इथं नाव लिहायचं आहे. त्यानंतर इथं त्याची डेट ऑफ बर्थ काय आहे ती तुम्हाला इथं पेस्ट करायची. त्यानंतर त्याचा व्हॉट्सॲपचा नंबर जो काही असेल तो इथं तुम्हाला लिहून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं तुमचा पूर्ण ॲड्रेस, ज्या ॲड्रेसवर तुमचं पार्सल पोहोचू शकतं तो ॲड्रेस इथं पूर्ण लिहून पुढं तुम्हाला पिनकोडसुद्धा लिहायचा आहे. ओके, त्यानंतर तुम्ही कोणत्या पॅकेजने जॉईन होणार आहात ते पॅकेजची अमाऊंट इथं टाकायचे. तुम्हाला कोणतं प्रोडक्ट पाहिजे आहे ते प्रोडक्ट तुम्हाला इथं लिहून घ्यायचं आहे. ओके, त्यानंतर तुम्ही कोणाच्या अंडर जॉईन होत आहात, ओके, म्हणजे तुमचे लीडर कोण आहेत, तुम्हाला ही माहिती कोण दिल्या, त्या मेंबरचं इथं काय लिहायचं आहे, नाव लिहायचं आहे. ओके, सगळं हा फॉर्मॅट लिहून झाल्यानंतर हा तुम्हाला ज्याला पाठवायचा आहे त्याला तुम्ही सेंड करायचं आहे. ओके, सो अशा पद्धतीनं आपला हा फॉर्म भरून होतो. So thank you.